श्रीपादराजम शरण प्रपद्ये अध्याय चोविसावा अर्ध नारी नटेश्वर विवरण मी शंकरभट्टाने श्री धर्मगुप्तांना प्रश्न विचारला महाराज भगवान शिवाने वेगवेगळी आभूषणे आणि शस्त्रे धारण केली आहेत ही धारण करण्यामागील अंतर्गत अर्थ काय आहे याचा खुलासा करावा यावर धर्मगुप्त म्हणाले अरे शंकरभट्टा गणपती देवाचे पाशांकुश हे मुख्य आयुध आहे तसेच श्रीविष्णूंचे चक्र मुख्य आयुध आहे त्रिशूल हे भगवान शंकरांचे मुख्य आयुध आहे त्रिशूलाला वरच्या बाजूस तीन टोके असतात ही अग्निज्वालेच्या रूपात असतात ती तिन्ही टोके मिळून एकच शूलहस्ताप्रमाणे असतात सत्व रज आणि तम या त्रिगुणांची ही तीन टोके निदर्शक आहेत या त्रिगुणांचे एकत्व म्हणजे त्रिगुणातीत शिवभगवान आहेत हा अंतरार्थच त्रिशूल सूचित करतो श्वासाचे चलनवलन पिंगला नाडीद्वारा होऊन कपाळाच्या मध्यभागातून तो शिरस्थानापर्यंत जाऊन पोहोचतो इडा पिंगळा आणि सुषुम्ना या तीन नाड्या ब्रह्मज्ञानाची केंद्रे आहेत यालाच नाडींचा त्रिवेणी संगम असे म्हणतात हा त्रिशूलाचा अंतरार्थ आहे शिवाचे दुसरे आभूषण म्हणजे नाग आहे मानवाच्या शरीरात कुंडलिनी शक्ती ही सर्पाच्या आकारात सुप्त अवस्थेत असते ती जागृत झाली असता अष्टसिद्धी प्राप्त होतात या महासिद्धींना वश करून त्यांचा उपयोग लोककल्याणासाठी करणाऱ्या शिवाचे ईश्वर असे सुद्धा एक दिव्य नाव आहे शिवाच्या त्रिशुलाला डमरू बांधलेला असतो हा शब्दगुणाचे प्रतीक आहे नाद झंकार हा आकाशगुण आहे आकाशात शब्द प्रकंपाने विचलन करतो आपण मंत्र जप केला असता किंवा मंत्र ऐकला असता तो डमरूच्या आवाजाप्रमाणे आपल्या कानात घुमतो मंत्र केल्यामुळे योग्याला आनंद प्राप्त होतो या आनंदाच्या नादात तो नृत्य करतो याचे प्रतीक म्हणून परमेश्वर डमरू धारण करतो दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते तेच सर्वज्ञानाचे केंद्र असते ज्ञानी पुरुषाला अतिंद्रिय दृष्टी असल्यामुळे त्याचे आज्ञा केंद्र विकसित असते याच चक्राद्वारे योगी भूत भविष्य यथार्थपणे समजू शकतात हाच परमेश्वराचा तिसरा नेत्र असे म्हणतात हा ज्ञाननेत्र विकसित झाला म्हणजे कामस्वरूप मदनाचे दहन करता येते शिवप्रभूंचा निवास स्मशानात असतो असे म्हणतात योगाग्नीमुळे सर्व वासनांचे भस्म होऊन योगाला परमशांतीप्रदायक निर्वाण स्थितीचा अनुभव येतो ज्ञानाच्या स्थितीचा पांढरा रंग असतो असे म्हणतात तीच विभूती होय आलोचना अर्थात निंदा वासना यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती आल्यावर शुद्ध ज्ञान प्राप्त होते त्यामुळे आनंद प्राप्ती होते ज्ञानाची शुद्धी चार प्रकारे होते आधीभौतिक आधीदैविक आध्यात्मिक आणि मानसिक यांचे संकेत रूप म्हणून शिवाचे भक्त चार विभूती रेषा कपाळावर लावतात एक दिव्य औषधी शिलाजित नावाची असते या औषधीच्या सेवनाने नित्य यौवन प्राप्त होते पूर्वकाळात शिलादूळ नावाचे एक महर्षी खड्यांचा आहार करून निर्वाह करीत असत तेच नंदीश्वर रूपात अवतरित झाले श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात आणि वृषभराशीत झाला शिवांचे जन्म नक्षत्र आर्द्रा होते उमा महेश्वराच्या अर्धनारी नटेश्वर रूपाची राशी मिथून होती या राशीच्या अगोदर वृषभ राशी असते हा वृषभच नंदीश्वर आहे नंदी हा धर्माचे प्रतीक आहे निम्न जातीच्या कामरूपी मदनाला शिवाने दग्ध केले होते परंतु शिवाच्या कृपेनेच तो निराकार रूप घेऊन उच्च प्रकृती असलेल्या दिव्य दाम्पत्य धर्माचे पालन करणाऱ्या दाम्पत्यास पुत्ररूपाने प्राप्त झाला श्रीकृष्णाने उपमन्यू ऋषींचे शिष्यत्व पत्करून अत्यंत निष्ठेने शिवोपासना केली होती शिवाच्या अनुग्रहामुळे रुक्मिणीच्या पोटी मन्मथ हा प्रद्युम्न नावाने जन्मास आला हा मन्मथ वृषभराशीतील कामस्थान आहे धर्मबद्ध असलेल्या कामना कोणत्याही असल्या तरी उन्नत प्रकृतीच्या असतात त्यांची पूर्णता करणे धर्मविहित आहे भयंकर अशा तांत्रिक सिद्धी आणि शक्ती वाघाप्रमाणे प्रमादकारी असतात त्यांना वश करून आपल्या ताब्यात ठेवणारे शिवभगवानच आहेत वाघ हा शक्ती देवीचे वाहन आहे शक्तीस पूर्णपणे आपल्या ताब्यात ठेवण्याचे प्रतीक म्हणून परमेश्वर चर्म अंगी धारण करतात म्हणून त्यांना व्याघ्र चर्मांबरधारी असे म्हणतात शुद्ध ब्रह्मज्ञान निरंतर प्रवाहित करणारी प्रज्ञा अमृतत्व सिद्ध असलेल्या शिवाच्या जटेतून वाहणाऱ्या लोकपावनी गंगेचे प्रतीक आहे याप्रमाणे नित्यप्रसन्न तत्वामुळे मिळणारा महाप्रशांत आनंद आल्हादमयी स्थितीचे प्रतीक चंद्रकोर आहे उजव्या भागात प्रवाहणारी श्वासरूपशक्तीची पिंगला नाडी असते डाव्या भागात प्रवाहणारी श्वासरूपी शक्ती इडा नावाने ओळखली जाते अरे शंकर भट्टा प्राणायाम करताना उजव्या नागपुडीने श्वास घेतल्यास उष्णता वाढते म्हणून तिला सूर्यनाडी म्हणतात डाव्या बाजूने श्वास घेतल्यास शीतलता मिळते म्हणून तिला चंद्रनाडी असे म्हणतात काळ पुरुषाच्या शरीरातील राशीचक्रात मेष राशीपासून तुळा राशीपर्यंत उष्णता देणारे सहा महिने सूर्यनाडी असे ग्रहीत धरल्यास अश्विन मासापासून फाल्गुन मासापर्यंतचे सहा महिने शीत अर्थात कमी उष्ण असल्याने चंद्रनाडी असे समजले जातात या चंद्र सूर्याच्या गतीमुळेच पौर्णिमा आणि अमावस्या यांची निर्मिती होते योगी पुरुष आपल्या वैशिष्ट्यपूर्ण साधनेने कालचक्रातील समस्त सिद्धी प्राप्त करून घेतो त्याला भूत भविष्य आणि वर्तमान या तिन्ही कालाचे ज्ञान योगशक्तीमुळे प्राप्त होते या कालचक्रालाच अर्धनारीश्वर जी कोणत्याही परिस्थितीत वेगळी करता येत नाही अशी जोडी समजावे रात्रदिवस दिवस पौर्णिमा अमावस्या या एकानंतर एक विशिष्ट कालावधीनंतर दृश्यमान होत असतात रात्र नसेल तर दिवस व दिवस नसेल तर रात्र असूच शकत नाही माता पिता रूपाने संबोधिले जाणारे अर्धनारीश्वरच या अनंत सृष्टीच्या चलनवलनास कारणीभूत होत असतात शिवाचे कार्य संहारक का आहे असे आपण म्हणतो याचा गर्भित अर्थ जुन्या सृष्टीचा अंत होऊन नवीन सृष्टीची निर्मिती असा आहे सृष्टीतील बदल अतिसहजपणे होत असताना नूतन सृष्टींचा आविर्भाव होऊन ती थोड्या काळपर्यंत त्या स्थितीत असते नंतर मात्र त्याचा संहार अनिवार्यच असतो अथर्व वेदातील समस्त अस्त्रशस्त्र मंत्रविद्या सिद्ध होण्यासाठी या विद्येचा अधिपती असलेल्या ईशान रुद्राचा अनुग्रह असणे आवश्यक आहे असा संवाद चालू असतानाच मी म्हणालो आपण शिवपार्वती आणि आर्द्रा नक्षत्राचा घनिष्ठ संबंध असल्याचे सांगितले होते याविषयी सविस्तर माहिती सांगावी ही प्रार्थना तेव्हा धर्मगुप्त म्हणाले रुद्र पळत्या हरिणाची शिकार करीत असलेल्या रूपात मृगव्याध रुद्र या नावाने दर्शन देतील हे दिव्य रूप आकाशातील आर्द्र नक्षत्रात दिसेल ग्रहसंचाराचा प्रभाव धर्मगुप्त पुढे म्हणाले या मृगव्याध रुद्राचे रूप नक्षत्रमंडलातील मिथून आणि कर्क राशीमध्ये आडवे दिसेल या नक्षत्र मंडळाच्या जवळ राहू केतू शनी यासारख्या ग्रहांचा संचार झाल्यास विश्वव्यापी युद्ध प्रलय देवादानवाचे युद्ध महाभारताचे युद्ध यासारखी संकटे ग्रहगतीनेच येतात कालसंहार मूर्ती म्हणजे धनुष्यबाण धारण केलेल्या उग्र मूर्ती असलेल्या रुद्राचेच मन्यु देवता रूप असे वेदांनी वर्णन केले आहे धर्मगुप्त आपले वक्तव्य चालू ठेवीत म्हणाले माघ मासातील अमावस्येच्या अगोदर येणाऱ्या चतुर्दशीला महाशिवरात्री असे म्हणतात प्रत्येक महिन्यातील अमावस्येच्या पूर्वी येणाऱ्या चतुर्दशीला मास शिवरात्री असे म्हणतात समयी ईश्वर आराधनेचे फळ म्हणजे शनिग्रह दोषाचे निवारण महाशिवरात्र मंगळवारी आल्यास ती अत्यंत पुण्यकारक असते शनिवारी त्रयोदशी आल्यास त्याला शनिप्रदोष असे म्हणतात या शुभदिनी शिवार्चन करून शनिदेवास प्रिय असलेले तीळ दान करावे शिव शनीची आधी देवता असल्याने तिळाच्या तेलाने परमेश्वराची आराधना केली असता शनिदेवाच्या बाधेपासून निवृत्ती होते शनिवारी प्रदोष समयी शिवाराधना केल्यास समस्त कर्मदोषरहित होऊन आपणास सुखशांती लाभते शनी ही कर्मकारक देवता आहे शिव ही संहारक देवता आहे प्रदोष समयी शिवाची आराधना सर्व प्रकारच्या अशुभ कर्माच्या महापापांचे भस्म करून शुद्ध नूतन दिव्य तेजोमय शुभस्पंदनाने मानवाचे मन बुद्धी अहंकार चित्त यांची आत्मशुद्धी करून नवीन जन्म प्राप्त करून देते अशा प्रकारच्या अर्चनेने शनिदेव शांत होतात शनिवारी रात्रीच्या वेळी त्या जीवाचे सारे दुष्कर्म दोषांची अधिष्ठान देवता महाकालीमध्ये विलीन होतात दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सूर्योदयाच्या समयी सवित्र मंडळातील मध्यवर्ती असलेल्या त्या महाशक्तीचा साधकास अनुग्रह प्राप्त होतो याच वेळी त्याच्या नूतन जीवनाची सुरुवात होते त्याच्या अशुभ कर्माच्या पापाचे गाठोडे परमेश्वराच्या योगाग्नीत जाळले जाते पंचभूतात्मक शिवस्वरूप शिवशंकर हे पंचभूतात्मक देवाधिदेव आहेत आपल्या शरीरातील मूलाधार केंद्रात पृथ्वी तत्व असते याचेच प्रतीक म्हणून साधकाकडून पार्थिवलिंगाची पूजा केली जाते स्वाधिष्ठानचक्रात जलतत्व असते याचेच प्रतीक जललिंग असते मणिपूरचक्रात अग्नितत्व असते त्याचे प्रतीक ज्वालिंग आहे यालाच हिरण्यस्तंभ सुद्धा म्हणतात कंठस्थानात म्हणजे विशुद्धीचक्रात वायुतत्व असते त्याचे प्रतीक वायुलिंग आहे हृदयातील आकाशस्थानात असलेल्या लिंगाला चिदंबरलिंग असे म्हणतात या पंचभूतात्मक लिंगाची आराधना दर्शन अर्चना हे विशेष फलप्रद असतात आकाशलिंग म्हणविल्या जाणाऱ्या चिदंबरलिंगाला आकारच नसतो चिदंबर क्षेत्रात पडद्याच्या मागे लपवून ठेवलेले चिदंबर रहस्य म्हणजे पडदा उचलल्यानंतर मध्ये काहीच नसते शुद्ध आकाश म्हणजे शिवाचे आत्मलिंग होय हृदयच चित्तस्थान असल्याने आत्म्याचे निवासस्थान आकाशच असते वास्तविक पाहता आकाशाला आकारच नसतो एकाग्र चित्ताने निजतत्वाचे ध्यान करणाऱ्या योग्यांना त्यांच्या हृदयात समस्त सृष्टी संपूर्ण ब्रह्मांडाचे नक्षत्रांचे ताऱ्यांचे वगैरे दर्शन होते परमेश्वर सर्वव्यापी आहे तोच अरुणाचलेश्वराच्या रूपात अरुणाचलातील पर्वतरूपात एका महासिद्धाच्या रूपातही अरुणाचलात आहे त्यांच्या केवळ दर्शनानेच पापांचा क्षय होतो तोच अरुणाचलेश्वर आज मानवाकृतीमध्ये पिठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपाने अवतार घेऊन समस्त मानवजातीचे कल्याण करण्याच्या उद्देशाने सध्या कुरगड्डीमध्ये दिव्य तेजाने विलसत आहे कुरगड्डी अरुणाचल पर्वताप्रमाणे आहे अर्धनारीश्वर रूपात असलेले अरुणाचलेश्वर श्रीपाद श्रीवल्लभच आहेत ज्याप्रमाणे अरुणाचलातील पर्वत साक्षात शिवस्वरूप आहे तसेच कुरगड्डीसुद्धा साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे रूपच आहे अरुणाचलातील शिवलिंगात शिवशक्ती असल्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपातसुद्धा शिव आणि शक्ती मिळून आहेत अरुणाचलातील महासिद्धाच्या रूपातील परमेश्वराचे दर्शन साधकांना अत्यंत दुर्लभ असते परंतु श्रीपाद शिवल्लभ या रूपातील महासिद्धाचे दर्शन साधकांना अत्यंत सुलभ रीतीने होते हे धर्मगुप्तांचे वक्तव्य ऐकून मी म्हणालो महाराज मी आतापर्यंत श्रीपाद प्रभू हे श्री पद्मावती देवी समवेत श्री व्यंकटेशाचे संयुक्त स्वरूप आहे असे ऐकले होते परंतु तुम्ही ते शिवशक्ती स्वरूप आहे असे सांगितलेत मला हे सारे काही स्पष्ट कळत नाही घोटाळ्यात पडल्यासारखे वाटते आपण कृपा करून स्पष्ट करून सांगावे माझे बोलणे ऐकून धर्मगुप्त हसले आणि म्हणाले अरे बाबा श्रीपाद प्रभूंचे दिव्यतत्व सप्तऋषींनासुद्धा अवगत झाले नाही तेव्हा माझ्यासारख्या सामान्य पामराची काय कथा तरी पण माझ्या सामर्थ्यानुसार तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो श्री व्यंकटेश प्रभू कृतयुगापासून आहेत त्यांनी श्री दशरथ राजाला दर्शन देऊन सांगितले होते की मी श्रीरामचंद्र या नावाने तुझ्या घरी जन्म घेईन कौसल्यातनय श्रीराम या नावानेसुद्धा स्वामींची पूजा काही लोक करतील काही काळपर्यंत श्रीपाद प्रभूंची शक्ती स्वरूप म्हणजे त्रिपुरसुंदरी या स्वरूपातसुद्धा भक्तांनी आराधना केली काही साधकांनी त्यांचे सुब्रमण्यम या स्वरूपातसुद्धा अर्चना केली यानंतर श्री रामानुजाचार्यांनी वैष्णवांकडून श्री रूपात त्यांची आराधना करविली ही सारी रूपे असलेले साक्षात दत्तप्रभूच आहेत साधकांनी कोणत्याही रूपात श्रद्धाभावाने त्यांना साथ घातली तर ते भक्ताचे रक्षण करण्यास धावून येतात आणि भक्तांचे रक्षण करतात साधकांना लीला दर्शविणारे माया नाटकाचे सूत्रधार श्रीपादप्रभूच आहेत तेच आज श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपाने भक्ताचे कल्याण करीत आहेत श्रीपाद प्रभूंच्या वामभागात शक्ती संचार असतो आणि उजव्या भागात शिवसंचार असतो या कारणाने ते शिवशक्ती स्वरूपच आहेत त्यांच्या हृदयात पद्मावती देवीचा वास असतो हृदय हे दयेचे तसेच अनाहत चक्राचे स्थान आहे येथून शक्ती ऊर्ध्व चक्राकडे त्याचप्रमाणे अधोचक्राकडे म्हणजे मुलाधार चक्राकडे प्रवाहित होते या कारणानेच ते अजून एक दिव्य चैतन्यमय शरीराने श्री पद्मावती आणि श्री व्यंकटेश्वर स्वामी रूपात आहेत श्रीपादप्रभू वाणी हिरण्यगर्भाचे सुद्धा स्वरूप आहेत परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी स्वरूपी वाणी देवीचा त्यांच्या जिव्हेवर वास असतो वाणी मातेचे दिव्यमानस आणि हिरण्यगर्भाचे दिव्य मानस हे अद्वैत स्थितीत असते वास्तविक पाहता चिदंबर रहस्य म्हणजे ते तीन प्रकारचे चैतन्य स्वरूप एकाच वेळी धारण करतात त्यांच्या एका शरीराला दुसऱ्या शरीराचा कोणत्याही दृष्टीने पाहिल्यास स्पर्श नसतो ते वाणी हिरण्यगर्भाचे चैतन्य शरीर शिवपार्वतीचे चैतन्य शरीर पद्मावती व्यंकटेशाचे चैतन्य शरीर यांना एकेकवेळी -एक धारण करून त्या सगळ्यांचे अतीत श्रीपाद श्रीवल्लभ असे आणखी एक दिव्य चैतन्य शरीर धारण करतात याचे वैशिष्ट्य असे की एका शरीराशी दुसऱ्या शरीराचा स्पर्श नसतो हीच प्रभूची योगमाया वैष्णवी माया, माया आणि हेच त्यांचे चिदंबर रहस्य श्रीपादांना द्वैत विशिष्टाद्वैत अद्वैत आणि या सर्वांचे अतीत असे म्हटले तर योग्यच होईल कारण त्यांची योगमाया अगाध आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो